नमस्कार. भाषा हे केवळ संवादाचे माध्यम नाही, तर संस्कृतीचे आणि अस्मितेचे प्रतीक आहे. मराठी भाषा ही राज्यभाषा नाही, तर सांस्कृतिक वैभव्य आणि महाराष्ट्रीय माणसाचा मानबिंदू आहे. मराठीच्या विकासात या राज्याने आपला विकास सामावलेला आहे. म्हणून मला अभिमानाने सांगावेसे वाटते की माझी भाषा मराठी आहे. नमस्कार. या ठिकाणी उपस्थित असणारे सुज्ञ परीक्षक, माझ्यासारखीच ही ऑनलाईन स्पर्धा यशस्वी पार पडण्यासाठी उत्सुक असलेले ज्ञानार्थी, त्यांना प्रथमतः माझा महाराष्ट्रीय मानाचा मुजरा. तुम्हाला कळलंच असेल की माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे मला समजलेली मराठी भाषा. नमस्कार, मी आनंदीबाई बळवंतराव सरनोबत या हायस्कूलची विद्यार्थिनी सोनाक्षी सागर गायकवाड तुमच्यासमोर विषय मांडत आहे, मला समजलेली मराठी भाषा. मला समजलेली मराठी भाषा. मराठी भाषा ही प्राचीन, समृद्ध आणि गौरवशाली परंपरा असलेली भाषा आहे. सातवाहन, राष्ट्रकूट आणि अनेक मराठी राज्याने मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा दिला. इतिहासकारांनी केलेले संशोधन आणि अभ्यासानुसार असे लक्षात आले की मराठी भाषा दोन ते अडीच हजार वर्षांपासून अस्तित्वात आहे. तिच्या अस्तित्वाच्या खुणा जागोजागी आढळतात. या अडीच हजार वर्षांच्या काळात संतांनी, साहित्यिकांनी, कलावंतांनी, राजे महाराजांनी, संशोधकांनी आपली मराठी भाषा लिहिताना, वाचताना, बोलताना समृद्ध करण्याचे योगदान दिलेले आहे. छत्रपती शिवरायांनी तर मराठी भाषा टिकावी, रुजावी यासाठी स्वतंत्र मराठी राजभाषा कोश निर्माण करून घेतला. यावरूनच छत्रपती शिवरायांना मराठीचे मोल समजले होते हे दिसून येते. महान मराठी भाषेला आपली धर्मभाषा मानली तर या ठिकाणी मला एक प्रसंग आठवतो. एकदा चक्रधर स्वामींच्या नागदेवाचार्य या शिष्यांना संस्कृतमध्ये अर्थ सांगा असे ज्यावेळेला सांगितले तेव्हा त्यांनी त्या शिष्यांनी स्पष्टपणे नकार दिला आणि असे म्हणाले, येणे माझे या चक्रधर स्वामी रागवतील. कारण चक्रधर स्वामींचा मराठी बोलण्याचा अट्टहास होता, त्यांचे मराठीवर प्रेम होते. संत ज्ञानेश्वरांनी तर मराठीचा सार्थ अभिमान व्यक्त करताना, अहो अनेक जण वक्तृत्व ज्यावेळेला सुरू करतात तेव्हा पहिली ओळ येते, माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातही पैजा जिंके. मराठीच्या या सुवचनाची कविवर्य कुसुमाग्रजांनी हिचे पुत्र आम्ही हिचे पांग फेडू, वसी मात्र आमच्या हृदयमंदी, जगन मान्यता प्रतापे बैसुनी वैभवाच्या शिखरी, मराठीला वैभवाच्या शिखरावर नेण्याचं आव्हान केलं. कविवर्य सुरेश भट यांनी तर लाभले या मास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. मग मराठी असणं हे किती भाग्यच आहे हे अतिशय सुंदरपणे लिहून ठेवलेलं आहे. संत तुकारामांनी तर मराठीला वैभवाच्या शिखरावर नेलं आणि आपल्या साहित्यातून कसं जगावं हे अतिशय सर्वोत्कृष्ट मार्गदर्शन आपल्या मानवजातीला केलं.
काळाच्या ओघात अखंड आणि चिरकाल टिकून राहतील अशी साहित्य निर्मिती संत तुकारामांनी केली. मराठीत दरवर्षी साहित्य संमेलन होतं. अशाच एका साहित्य संमेलनाच्या वेळी हिंदीमधील सुप्रसिद्ध कवी गुलजार आले होते. त्यांनी समोरील साहित्य संमेलन पाहिले व सहज त्यांच्या तोंडातून उद्गार आले, अशी गर्दी मी भारतात आणि भारताच्या बाहेर कुठेही पाहिली नाही. आणि जर ही अशी गर्दी होत असेल तर मला निश्चितच वाटतं की मराठी भाषा ही सर्वांना सामावून घेणारी एक दुथडी वाहणारी नदी आहे. काही वेळा मराठीचा अपप्रचार केला जात होता. प्राचीन महारथी भाषा, महरठी भाषा, महाराष्ट्र प्राकृत भाषा, अपरांश मराठी भाषा आणि आजची मराठी भाषा असा मराठीचा प्रवास आहे. या वेगवेगळ्या भाषा नाही तर ती मराठीचेच तीन रूपे आहेत असे ल रा पांगारकर यांनी उदाहरणाद्वारे स्पष्ट करून दिले. लीळाचरित्र, ज्ञानेश्वरी, विवेक सिंधू हे मराठीतले आद्य ग्रंथ नाही तर ते मराठी प्राकृत श्रीमंत झाल्यानंतरचे श्रेष्ठ ग्रंथ आहेत. ते आठशे वर्षापूर्वी मराठीत लिहिले गेलेले आहेत की त्याच्या आधी बाराशे पंधराशे वर्ष आपली मराठी भाषा समृद्ध होती याचे हस्तलिखिते, क्रांतिपुरावे, पोथ्या हे उपलब्ध आहेत. मराठीतला आज पहिला ग्रंथ सुमारे दोन हजार वर्षांपूर्वींचा, त्याचे नाव गाथा सप्तशती असे आहे. संस्कृतवाणी देवी केली मग प्राकृत काय चोरापासून आली, असा संतप्त सवाल संत एकनाथांनी केला होता. त्यांची भाषा आजची मराठी भाषा असूनही ते तिला प्राकृत म्हणतात. यावरून हे स्पष्ट होते की या दोन्ही भाषा वेगवेगळ्या नाहीत. माझ्या मराठीत दरवर्षी दोन हजार पुस्तके प्रकाशित होतात, पाचशे दिवाळी अंक निघतात आणि छोटी मोठी दोनशे साहित्य संमेलन होतात. अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या वेळी लाखो रसिक उपस्थिती लावतात, कोट्यावधी रुपयांच्या पुस्तकांची विक्री करतात. साहित्य संमेलनामधून विचारांची देवाणघेवाण होते. मराठी साहित्याची बाजारपेठ एकूण तीनशे कोटीपेक्षाही जास्त आहे. तीनशे कोटीपेक्षा जास्त आहेत. महार म भारतात जेव भारतातील ग्रंथालयापैकी पंचवीस ते तीस टक्के भाग माझ्या महाराष्ट्रात आहेत. मराठीत जेवढे कोशवाङ्मय नाही तेवढे माझ्या माझ्या मराठीत आहे. संत तुकाराम, ज्ञानेश्वर यांच्यावरून शेकडो नोबेल ओवाळून टाकावेत असे श्रेष्ठ लेखन माझ्या मराठीत झालेले मराठीत झालेले आहे. मराठीत एकूण एक लाख ग्रंथ प्रकाशित झाले असून त्यातील असंख्य ग्रंथ वैश्विकदृष्ट्या श्रेष्ठ दर्जाचे आहेत. मग ही मराठी भाषा किती संपन्न आहे हे समजल्याशिवाय राहत नाही. म्हणून मला पुन्हा एकदा म्हणावेसे वाटते, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य, ऐकतो मराठी, ऐकतो मराठी, ऐकतो मराठी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.